Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
हैदराबाद गॅझेटेर नुसार एसटी आरक्षण मिळवण्याकरिता बंजारा समाजाचा आक्रोश मोर्चा. एसटी आरक्षणासाठी तहसील कार्यालयावर बेधडक गोर बंजारा समाजाचा मोर्चा. आर्णी हैदराबाद गॅझेटियरने एसटी प्रवर्गात महाराष्ट्रातील तमाम गोर बंजारा समाजाला एसटी प्रवर्गात समाविष्ट करण्याकरिता आक्रोश मोर्चा काढला. तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले. निवेदन देतेवेळी हजारोंच्या संख्येने बंजारा समाज उपस्थित होते. ब्रिटिश शासन कालखंडात राज्यातील गोर बंजारा समाज हा आदिवासी असून तशी नोंद आहे, म्हणून आदिवासी अनुसूचित जमाती या प्रवर्गात बंजारा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून आर्णी तालुक्यातील सकल बंजारा बांधवांनी एकत्र येऊन आर्णी शहरात विराट मोर्चा काढला. या मोर्चात विविध गावातील तांड्यातील नायक, कारभारी, महिला भगिनी, पुरुष मंडळी, तरुण, वृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच आर्णी पोलीस ठाण्याच्या ठाणेदारासह उपनिरीक्षक, पोलीस जमादार, सहकारी यांच्या निगराणीत हा मोर्चा पार पडला. यावेळी तहसील कार्यालयातील तहसीलदार साहेब लोणबळे येथे एका कार्यक्रमात गेले असता तहसीलदार वैशाख वाहूर वाघ येईपर्यंत गोर बंजारा बांधव तहसील कार्यालयासमोर उपस्थित होते. काही बंजारा समाज बांधवांनी आक्रमक पवित्रा घेतला व निवेदन फक्त तहसीलदार यांनाच देणार म्हणून काही काळ मार्ग रोखला. यानंतर तहसीलदार वैशाख वाहूर वाघ हे आले व त्यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी बंजारा समाजचे विविध नायक, कारभारी, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra Kranti News साठी प्रतिनिधी रंजन आडे, आर्णी, यवतमाळ.
हा, मुळामध्ये प्रश्न असा आहे की ST आरक्षणाची मागणी ही गोरबंजारा बांधवांची अत्यंत पूर्वीपासूनची आहे. आझाद भारताच्या 79 वर्षामध्ये सरकारे आलीत आणि गेलीत, त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात अन्याय हा गोरबंजारा बांधवांवर केलेला आहे. हा लढा संपूर्ण भारतभर उभा करण्याची तयारी आता गोरबंजारा बांधवांनी केलेली आहे आणि त्याचा एक परिणाम म्हणून आर्णीमध्ये आजच्या तारखेला, आजच्या दिवसाला आपण बघितलेलं आहे की जे काही 10,000पेक्षा अधिक लोकसंख्या असणाऱ्या या महामोर्चामध्ये एका तालुका प्लेसवर आज त्याचा परिचयसुद्धा गोरबंजारा बांधवांकडून दिला गेलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये जर ST प्रवर्गातलं आरक्षण मिळालं नाही तर आंदोलनाची तीव्रता ही खूप मोठ्या प्रमाणात असणार आहे आणि ती सरकारला परवडण्यासारखी राहणार नाही, अशा पद्धतीचा प्रखर इशारा या ठिकाणी देतो.
हैदराबाद गॅझेटरनुसार महाराष्ट्रातील बंजारा समाजाला आदिवासीच्या सर्व सवलती द्याव्या, अन्य नव्हे आदिवासी प्रवर्गामध्ये समाविष्ट करावे या मागणीसाठी आज आर्णीमध्ये जवळपास 10,000 बंजारा बांधवांच्या उपस्थितीमध्ये प्रचंड मोर्चा काढण्यात आला आणि ही मागणी तातडीने शासनाने पूर्ण करावी अशा प्रकारचं निवेदन तहसीलदारमार्फत मुख्यमंत्री महोदयांना देण्यात आलेलं आहे. जर ही मागणी मान्य झाली नाही तर भविष्यामध्ये अतिविशाल मोर्चे असेल, चक्काजाम असेल, उपोषण असेल, वेगवेगळ्या संवैधानिक मार्गाने आंदोलन करून बंजारा समाजाला आरक्षण कुठल्याही परिस्थितीत मिळवून घेऊ अशा प्रकारचा संकल्प आज आर्णीमधील 10,000 बंजारा बांधवांनी केलेला आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.